शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथे शिवसेना जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांच्या निवासस्थानी उपशिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांनी भेट देऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासंदर्भात आढावा घेतला. शिरोळ तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांची चाचपणी सुरू आहे. अनेकांनी मोर्चाबांधणी सुरू केली असून इच्छुकांनी प्रत्यक्ष मतदारांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. तालुक्यात सर्वच गावात निवडणुकीचं वारं वाहत आहे. दरम्यान शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं शिरोळ तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आढावा घेण्यास सुरुवात केली असून शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष स्वबळावर लढण्याच्या अनुषंगानं आढावा घेत आहे. त्याच अनुषंगानं शिरोळ तालुक्यात शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील आणि जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांनी जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांच्या निवासस्थानी भेट घेऊन आढावा घेतला. यावेळी मराठी एस न्यूजशी बोलताना संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर म्हणाले, कुरुंदवाड नगरपालिका क्षेत्रात शिवसेना ठाकरे गट मजबूत आहे. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीत जे येतील त्यांना सोबत घेऊन पालिकेवर भगवा फडकवण्यासाठी शिवसैनिक सज्ज आहेत, असं दुधवडकर यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाप्रमुख वैभव उगळे, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुहास पासोबा, उपतालुका प्रमुख युवराज घोरपडे, युवासेनेचे प्रतीक धनवडे, मिलिंद गोरे आदी प्रमुख उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
स्थानिक स्वराज्य संस्था ज्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत, होतील, त्याच निमित्ताने मी आज जिल्हाप्रमुखांच्या बैठका घेऊन मी आलेलो. आमच्याबरोबर, माझ्याबरोबर आदरणीय उपनेते नितीन बानगुडे पाटील साहेब आलेले आहेत. त्यांनी आम्ही आज आढावा घेतलेला आहे. आढावा घेऊन आमची फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ताकद कशी आहे ती आम्ही आज पाहणी केली. त्याच्यानंतर मग आम्ही बघू, ठरवू की आघाडी करायची की काय करायचं. आधी आमची स्वतःची ताकद आम्ही सांभाळायला पाहण्यासाठी आज आलेलो. त्या पद्धतीने आम्ही आढावा बैठक घेतली आहे आणि त्यानंतर आता आजचा हा आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांकडे हा सादर करू.